साथिया तूने क्या KIA? How to sing, Viransh? Sathiya, okay. Come, come here, Babu. Sathiya तूने क्या KIA? I love you. का करतो पिल्लू? झोप नाही येत? झोप ना राजा. चल गादीवर ये, खाली नको झोपू. चल पिल्लू. काय असं का करतो बाळा? चल. चावा. माझ्या आईला जाऊन सांगा. तू बोल ना गाणं. ए विरांश, कसं म्हणतो तू गाणं? माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा. इकडे चल, इकडे बघ विरांश. ए इकडे चल पिल्लू, इकडे चल. डॅडी कुठे गेले? कुठे गेले डॅडी? इकडे मला सांग पिल्लू. I love you. Come. Bye, मी चालले. बाय बाय. बाय कर ना एकदा. चल बाबा, बाय कर. ए.